Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. Symbol of Knowledge Education Association संचलित किंडर जॉय स्कूलची दुसरी शाखा गुरुपौर्णिमेच्या दिवशी सुरू. सेवानिवृत्त मोटरमन अशोक खरे यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. Symbol of Knowledge Education Association संस्था संचलित किंडर जॉय स्कूल वासिंद ही शाळा सहा जून दोन हजार बावीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनी सुरू करण्यात आली असून या शाळेची दुसरी शाखा गुरुवारी गुरुपौर्णिमेच्या दिवशी दहा जुलै रोजी सकाळी दहा वाजता शैलेश गोसावी बंगला, वासिंद पूर्व येथे सेवानिवृत्त मोटरमन अशोक खरे यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करून सुरू करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र प्रदेश सहसचिव बाळकृष्ण गायकवाड, माजी जिल्हा परिषद सदस्य कमलाकर जाधव, सेवानिवृत्त मोटरमन अशोक खरे, ॲडव्होकेट विजय लोंढे, सिद्धार्थ फाउंडेशनचे Prakash Kamble, Ashok Gaikwad, Republican Party of India Secular Thane जिल्हा सहसचिव प्रवीण केदारे, शहापूर वनपरिक्षेत्र अधिकारी शैलेश गोसावी, वासिंद ग्रामपंचायत सरपंच राजेंद्र मस्कर, फुले आंबेडकर पतपेढीचे चेअरमन राजेश निकम तसेच पालक आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते किंडर जॉय प्री स्कूलच्या तीन वर्षाच्या कार्य अहवालाची स्मरणिका प्रकाशित करण्यात आली. प्रस्ताविक सादर करताना संस्थेचे संस्थापक गुरुनाथ गायकवाड यांनी एक हात मदतीचा या संस्थेच्या ध्येयानुसार संस्थेस सहकार्य मिळावे असे पत्रक माजी जिल्हा परिषद सदस्य कमलाकर जाधव यांना सुपूर्द केले व मदतीचे आवाहन केले असता ॲडव्होकेट विजय लोंढे यांनी संस्थेस पाच हजार एक रुपयांचा धनादेश दान केला. यावेळी गुरुपौर्णिमेनिमित्त विद्यार्थ्यांनी गुरुप्रती वंदन केले व शिक्षकांना गुलाब पुष्प देऊन गुरुपौर्णिमा साजरी केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संस्थेचे सचिव गणेश गायकवाड यांनी केले, तर हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेच्या सदस्या पार्वती गायकवाड, किंडर जॉय स्कूलच्या प्राचार्या पौर्णिमा गायकवाड तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. दरम्यान शहापूर पंचायत समिती शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी हिराजी वेखंडे यांनी बुधवारी नऊ जुलै रोजी किंडर जॉय प्री स्कूल वासिंद या शाळेस मिळालेल्या यू डायस नंबरची पडताळणीसाठी शाळेला भेट दिली.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर् साक्षात परब्रह्म. नमो तस्स अरहतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा. गुरु गुरुदेव सर्वतो ब्रह्मा ब्रह्मदस्स. साधू साधू.
मित्रांनो, या ठिकाणी आज दोन शब्द बोलताना मला अतिशय आनंद होत आहे, कारण गायकवाड सर आणि त्यांचे चिरंजीव गणेश या दोघांनी मिळून, गायकवाड सरांच्या पत्नी देखील, या लोकांनी तीन ते चार वर्षामध्ये या शिक्षण क्षेत्रामध्ये एवढी काही झेप मारलेली आहे की आज तिसऱ्या चौथ्या वर्षी त्यांनी दुसरी शाळा या ठिकाणी आज ओपन केलेली आहे. मित्रांनो, आपल्या या पूर्व विभागामध्ये तसं पाहिलं तर शिक्षक शिक्षणाची कुठलीच सोय नाही आहे. ज्याला कोणाला शिक मुलांना शिकवायला पाठवायचं आहे त्याला आयदर न्यू आयडल स्कूल नाहीतर जिंदल स्कूल इकडं रस्ता पार करून जावा लागतो. पण ती गैरसोय आपले गायकवाड सर यांनी या ठिकाणी आपल्या विभागामध्ये चालू करून दिली, त्याबद्दल मी सर्व नागरिकांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते दूध ज्याने ज्याने पेलं त्याचा उद्धार झाल्याशिवाय आजकाल राहिलेला नाही. म्हणून ही जी सोय सरांनी उपलब्ध करून दिले, आपल्या या विभागातील लोकांना मी आव्हान करतो की आपण या ठिकाणी आपल्या मुलांना दाखल करून त्यांचा जो शिक्षणाचा अनुभव आहे त्या अनुभवाचा उपयोग करून घेतला पाहिजे. या शाळेसाठी मी माझ्या वतीने मी सुद्धा पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये या ठिकाणी जाहीर करतो आणि संध्याकाळपर्यंत मी पोचते करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जय.
ह्या ठिकाणी गायकवाड सरांनी जी शाळेचा उपक्रम चालू केलेला आहे तो पुढे पुढे वाढत जावा. आज तो तात्पुरत्या स्वरूपात जरी असेल तरी यापुढे तो मोठ्या स्वरूपात होईल अशा पद्धतीने मी त्यांना मदत करेन. त्यांना स्वतःचं असं काहीतरी करण्याकरता मी वेळोवेळी त्यांना मदत करेन. ही जी मुलं आहेत या ठिकाणी जी येणार आहेत ते फार मोठे व्हावेत आणि त्यांनी ह्या शाळेचं नाव उज्ज्वल करावं, कारण हा बेसिक त्यांचा पाया आहे. जरी किती जरी मोठी झाली तरी ती शेवटी ह्या शाळेतून ती त्यांचा उगमस्थान झालेला असेल आणि ते वेळोवेळी मोठी होतील, ही शाळा मोठी होईल अशी अपेक्षा करतो आणि ती अजून मोठी व्हावी, स्वतःच्या जागेत शिफ्ट व्हावी अशी माझी पण इच्छा आहे. आणि सर्व का मुलांच्या पुढच्या भविष्याच्या हिशोबाने जी जी काही मदत होईल ती मी करेन. ओके.
प्रथमतः सर्व महापुरुषांना त्रिवार वंदन. गुरुविना विद्या नाही हे तितकंच खरं आहे. कारण का माझे आदरणीय बंधू गुरुनाथ गायकवाड सर यांनी मगाशी सांगितलं, जो किस्सा सांगितला का तो खरोखर रात्री दोन वाजता ही बातमी व्हॉट्सअपवर माझे आदरणीय बंधू यांनी मला टाकल्यानंतर मी बघितलं आणि नेमकं मला कुठं माहीत नव्हतं की शाळेचं ओपनिंग कुठं आहे. मी विचारलं गणेशजी सरांना, त्यांनी सांगितलं का इथे इथे या म्हणून. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने महाराष्ट्र राज्य सचिव या नात्याने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक स्मारक समितीच्या वतीने मी ह्या शाळेला खरोखर मन भरून मंगलमय शुभेच्छा देतो. आज आम्ही त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक समितीचे स्मारक समितीचे आम्ही पदाधिकारी आहोत. सेक्युलर आर पी I आम्ही आम्ही कधी मनात ठेवलेला नाही. समाज म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहेत आणि पुढेही काम करणार आहोत. मी पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये आदरणीय किंडर जॉय शाळेला सरांना मी दिलेले आहेत. मला खरोखर गर्व आहे का शाळा आपली कुठेतरी नावारूपाला येईल. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा शहापूर गझाली. धन्यवाद.